आणि ते कशा प्रकारे मिटवता येतील यासाठी झटा. रामदास स्वामी देखील एका ठिकाणी सांगतात, जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोच शोक संताप हारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. म्हणून झालेत ना वादविवाद, मिटवा. का? तुमच्या हिताचे होते. आणि काय नवरा बायकोमध्ये वाद येतो, काय क्षुल्लक कारणामुळे, काय सांगावं. आता वडील आहे, वकिली व्यवसाय असल्यामुळे दररोज घरी बघते, महिन्याच्या आत तर मला घटस्फोट पाहिजे, हे पाहिजे, बायकोला टायमाला चहा देणार, कपडे देणार, मीठच जास्त झालं, पुन्हा हिनी म्हणावं तो काही नीट सांभाळीना, काम करेना, एवढे वादविवाद आहेत, तेही छोट्या कारणामुळं. तर तुम्ही वादविवाद करू नका. अहो जर आपली बायको नटली चांगली, आता नवरात्रीचे दिवस आहेत, चांगली काष्टा बिष्टा मस्त नथनी बिथनी आंबाडा बुचुडा सगळं घातलं, बांगड्या बिंगड्या नथ बीत एकदम भारी नटली, तर नवऱ्यानी पण म्हणावं ना चांगली दिसती, असंच नसतं जा, भारी वाटत, छान दिसती. नाही.